स्वाध्याय। इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1, पाठ दुसरा, सजीवांचे परस्परांशी नाते. अ. काय करावे बरे? गुरुप्रीत कौरला उन्हाळ्यात भर दुपारी सुट्टीतील छंदवर्गाला जायचे आहे. तिला उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी योग्य त्या सूचना द्यायच्या आहेत. उत्तर. गुरुप्रीत कौरने सुती कपडे घालावेत, भरपूर पाणी किंवा लिंबू सरबत प्यावे, शक्य असेल तर डोक्यावर टोपी घालावी, उपाशी पोटी छंदवर्गाला किंवा कोठेही जाऊ नये. 1. शेतात पीक उभे आहे. अशा वेळी जोराच्या पावसाने शेतात पाणी साचले तर पीक सडून जाते. त्याचे कारण काय असेल? उत्तर. शेतात 2-3 दिवस पाणी साचल्यावर पिकांची मुळे कुजू लागतात. मुळे कुजली की हळूहळू सर्वच रोपटे सडू लागते. पिकात तयार होत असलेले दाणे किंवा धान्य पावसाच्या माऱ्याने गळून पडते. यामुळे सडण्याची क्रिया अजून वेगाने होते. अशा रीतीने उभ्या पिकांची पावसाच्या माऱ्याने हानी होते. 2. एखाद्या वर्षी पाऊस कमी पडतो त्या वर्षी शेत का पिकत नाही? उत्तर. पिकांना वाढीसाठी पुरेसे पाणी लागते. पाऊस कमी पडल्यावर पिकांना पाणी मिळत नाही, रोपे जोमाने वाढत नाही आणि त्यामुळे शेती व्यवस्थित पिकत नाही. 3. धामण हा एक सापाचा प्रकार आहे. तो शेताच्या आसपास का राहत असेल? उत्तर. धामण हा बिनविषारी आणि आकाराने मोठा असलेला साप आहे. हा उंदीर खाऊन स्वतःचे पोट भरतो. शेताच्या आसपास धान्य किंवा दाणे खायला उंदीर येतात. हे उंदीर खायला धामण शेताच्या आसपास राहते. 4. बर्फ असणाऱ्या प्रदेशात अंगावर केस असणारे प्राणी राहत असतील तर त्यांच्या अंगावर केस दाट असतील का विरळ? त्याचे कारण काय असेल?
उत्तर, बर्फ असणाऱ्या प्रदेशात राहणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर दाट केस असतात. दाट केसांमुळे त्यांचे कडाक्याच्या थंडीपासून रक्षण होते. अंगातील ऊब टिकून राहते. ई. माहिती मिळवा. 1. महाराष्ट्रातील पुढील ठिकाणे कोणत्या फळांसाठी प्रसिद्ध आहेत? 1. क. नागपूर संत्री, ख. खोलवड चिक्कू, ग. सासवड अंजीर, घ. देवगड आंबा, च. जळगाव केळी. 2. या फळांची झाडे त्या विशिष्ट गावांच्या परिसरातच का वाढत असतील त्यांची माहिती मिळवा आणि लिहून काढा. या फळांची झाडे त्या विशिष्ट गावाच्या परिसरातच वाढतात कारण त्या गावातील हवामान, मृदा या फळझाडांच्या वाढीसाठी अनुकूल असते. म्हणून या फळांची झाडे त्या विशिष्ट गावाच्या परिसरातच वाढत असतील. ई. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 1. वनस्पतीचा आपणास कोणकोणता उपयोग होतो? उत्तर, वनस्पतीकडूनच आपणास अन्नधान्य, भाजीपाला, फळफळावळ इत्यादी मिळते. आपल्याला निरनिराळ्या कारणासाठी फुले हवी असतात. वनस्पतीच आपल्याला फुले देतात. आपल्याला कापड तयार करण्यासाठी कापूस लागतो, तोही वनस्पतीकडून मिळतो. वनस्पती आपल्याला ऑक्सिजन पुरवतात. 2. वृक्षवासी प्राणी कोणाला म्हणतात? उत्तर, स्वतःच्या जीवनातला जास्तीत जास्त वेळ झाडांवर घालवणारे प्राणी म्हणजेच वृक्षवासी प्राणी होय. माकडे, खारी असे झाडांवर राहणारे प्राणी हे वृक्षवासी आहेत. 3. मार्च महिना सुरू झाला की झाडांमध्ये काय बदल होतो? उत्तर, मार्च महिन्याच्या सुरुवातीला हिवाळा संपून उन्हाळा चालू होतो व त्यामुळे झाडांना नवीन पालवी फुटते. झाडांवर तांबूस रंगाची नाजूक कोवळी पाने दिसू लागतात.
उ. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 1. टिंबटिंब संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. उत्तर पावसाळा. 2. आपल्या काही टिंबटिंब पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. उत्तर गरजा. 3. वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण टिंबटिंब फवारतो. उत्तर कीटकनाशके. 4. हिवाळ्याचे वर्णन टिंबटिंब ऋतू असेही करतात. उत्तर पानगळीचा. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.